नमस्कार, मी गुरुदेव पैठणीतर्फे आपणा सर्व रक्षाबंधनसाठी खास ऑफर घेऊन आलो आहोत. पाचशे पन्नास रुपयात कोणतीही साडी. हे बघा, कोणतीही साडी घ्या फक्त पाचशे पन्नास रुपये. सर्व सगळे फ्रेश कलर आहे. या सेमी पैठणीमध्ये आपल्या साडी आहे सगळ्या, तुम्ही बघू शकता, सर्व भरलेले आहे. कोणतीही साडी फक्त पाचशे पन्नास रुपयात विथ फ्री डिलिव्हरी. हे बघा, तर पदर बघा, मोराचा पदर आहे. सगळा फ्रेश स्टॉक आहे, बघू शकता. डिझाईन वगैरे बुट्टी सर्वाला. हे खाली यात यात कलर आहे हा मोराच्या याच्यात हा एक कलर आहे. हे बघा, सर्व साड्या फक्त तुम्हाला पाचशे पन्नास रुपयात भेटणार, शिवाय घरपोच. सगळे डिझाईन वेगळे आहेत. अजून एक कलर पैठणी बॉर्डर मध्ये, एक दोन आणि हा एक तिसरा खालचा. कोणत्या साडीचा तुम्हाला फोटो लागत असेल आतून तर तुम्हाला फो व्हॉट्सअप करा eight four two one seven two seven eight three three ह्या नंबरवर तुम्हाला फोटोसुद्धा टाकला जाईल. यात एवढे कलर, एक झिगझॅग लाइनिंगमध्ये, यात पण दोन तीन कलर आहे. खाली एक टाकलेले ऑलरेडी.
रक्षाबंधनमुळे ही खास ऑफर काढली आपण. बघ, आणि या सर्व सेमी पैठणीमध्ये आपण आणले आहेत व्हरायटी. अजून दुसरे नवीन प्रकारमध्ये जे आपल्या organza आहे आणि नेट आहे, त्यामध्ये पण आपण ऑफर आणली आहे पाचशे पन्नास रुपयात कोणती. ही सा पूर्ण भरलेली आहे, तुम्ही बघू शकता आतून पूर्ण भरलेली आहे आतमध्ये पण, फक्त पन पाचशे पन्नास रुपयात. त्यात तुम्हाला खूप कलर आहे, ग्रे, येल्लो, ग्रीन, पिंक, एवढे सर्व कलर आहे. हे झालं organza मध्ये. आता तुम्हाला एक नेट मध्ये दाखवतो. ते सुद्धा साडी आपण फक्त साडे पाचशे रुपयात आणलेली आहे. त्यात पण आपण चार पाच कलर आणले आहोत. एक ग्रीन आहे, बेबी पिंक, पिस्ता कलर, हा बेबी पिंक आहे, हा स्किन कलर आहे, हा पिस्ता. सो ऑर्डर करण्यासाठी आपण eight four two one seven two seven eight three three या नंबरवर संपर्क करू शकता किंवा खाली डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.